ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
आता सर्वात गंभीर प्रश्न जर कुठला असेल अध्यक्ष, तर तो कर्मयोगी कारखान्याची आणि निराभिमा कारखान्याची थकलेली ऊस बिलाचा प्रश्न आहे. हा सुद्धा प्रश्न शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. 6 महिने झालं गळीत हंगाम संपून, परंतु ना कारखान्याच्या चेअरमनचा तपास आहे, ना संचालक मंडळाचा तपास आहे. सर्वसामान्य शेतकरी हवालदिल झालेला आहे. कर्मयोगी कारखान्याचे चेअरमन मुंबई आणि दिल्लीच्या वाऱ्या करतायत आणि इथं तालुक्यात फिरायला ते तयार नाहीत, कारण इथं शेतकऱ्यांचे देणं पाणी इथं राहिलेलं आहे. दोन्ही कारखाने अडचणीत आलेले आहेत आणि निराभिमा कारखान्याचं नुकतंच निवडणूक झाली, बिनविरोध झाली आणि आम्हाला जर राजकारण करायचं असतं तर आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी इलेक्शन लावलं असतं, परंतु दशरथदादा माने आणि मयूर पाटील यांची भूमिका निराभिमा कारखान्याच्या बाबतीत बिनविरोध करण्याची होती आणि त्या पद्धतीची आम्ही भूमिका मांडली. आम्ही मदत केली म्हणून निराभिमा कारखाना बिनविरोध झाला, परंतु हे पुढे येऊन दिलं नाही. आम्हाला पक्षाला कळवावे की इंदापूर तालुक्यामध्ये कुणीतरी दखल घ्यावी, सहकार आयुक्तांनी घ्यावी, सहकार मंत्र्यांनी घ्यावी, नाहीतर मुख्यमंत्र्यांनी घ्यावी. आणि आम्हाला या ठिकाणी कर्मयोगी कारखान्याच्या सर्व सभासदाच्या वतीनं एकच या ठिकाणी मला मागणी करायची की कर्मयोगीचे चेअरमन जे आहेत विद्यमान, त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये यावं आणि स्टेटमेंट करावं की यावर्षी कर्मयोगी कारखाना सुरू होणार आहे किंवा नाही.